महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना अडीच वर्षात मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड असे महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प बंद करून महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शरद पवार यांना लोकसभा निवडणुकीत मतदारांनी धडा शिकवावा, असं आवाहन भारतीय जनता पार्टी प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केले आहे. महाराष्ट्राचा चौसष्टावा स्थापना दिन साजरा होताना महाराष्ट्राच्या विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात राज्याला प्रगतीपथावर नेणारे प्रकल्प कसे बंद पाडले गेले याची मतदारांना आठवण करून देणं आवश्यक आहे, असंही यावेळी उपाध्ये यांनी म्हटलं.
मला असं वाटतं, मी आतापर्यंत यादी दाखवली, गेल्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाचे प्रकल्प सुरू केले होते. किंबहुना माझं तर म्हणणं आहे की एक चांगलं सकारात्मक काम केलेलं उद्धव ठाकरेंनी दाखवावं. महाराष्ट्रामधलं सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या शरद पवार कृषी मंत्री असताना होत्या. यादीच काढायची संजय राऊतजी, तर एकदा कधीतरी चर्चेला बसा, यादीच करू आपण, त्यामध्ये अनेक गोष्टी निघतील की उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात एक तरी चांगलं काम किंवा त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात एक तरी चांगलं काम महाराष्ट्रात झालं का? कोरोनासारखा अत्यंत कालखंड कठीण होता, उद्धव ठाकरे कधी घराच्या बाहेर पडले नाहीत, सर्वाधिक अपयशी मुख्यमंत्री ते होते. दुसरं आहे, पवारांच्या काळात अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मराठा आरक्षणाचा प्रश्न पवार साहेब खूप जुना प्रश्न आहे, त्या त्यांना श्रेय आलं नाही आणि म्हणून हे दोघे महाराष्ट्राचे द्रोही आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. असं आहे की मुळामध्ये खरं तर हेच काढायचं असेल म्हणून मी सांगितलं आता की या ठिकाणी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे प्रचाराला जात नाहीयेत का? आता त्यांच्या सभांना गर्दी होत नाही, हा काही दोष नाहीये. उद्धव ठाकरे सभांना गर्दी होत नाही, तिथे कार्यकर्ते नाहीयेत, संघटना नाहीये, हा दोष दुसऱ्यांवरती अजून कसं चालेल? त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं हे एकदा सांगावं, उद्धव ठाकरेंनी सांगावं महाराष्ट्राच्या विकासासाठी काय केलं. नुसती दुसऱ्या टीका करण्यापेक्षा संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या विकासाचं उद्धव ठाकरेंनी केलेलं एक काम दाखवावं. त्याचा निर्णय संध्याकाळपर्यंत कळेल, होईल. मला असं वाटतं महायुतीचा धर्म स्पष्ट स्वच्छ आहे अगदी. मी तुम्हाला मागेही सांगितलं, आज पुन्हा एकदा सांगतो की एखादी जागा जागा वाटप होईस्तोपर्यंत प्रत्येक पक्षाने जागेवर दावा करण्यात गैर काहीच नाही आघाडी युती युतीमधल्या. पण एकदा आगा एकदा जागा वाटप जाहीर झालं की आमच्या दृष्टीनं एकच उमेदवार आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी महायुतीचा उमेदवार, शिवसेनेचा उमेदवार जो जाहीर झालाय तो निवडून येण्यासाठी प्रयत्न करेल, उभा राहील, जिद्दीने काम करेल.